पाय संगच उचलायचे.
आता याच्यानंतर लक्षात ठेवायचंय, पूर्ण पाय समोर पाहिजे, ठीक आहे.
दोन्ही सोबत.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
दोन गेले, दोन गेले, दोन गेले, दोन.
नाही, त्या गेल्या नाहीये, यांनी पाय टाकताय. त्या तिथेच थांबल्या, प्रयत्न करत होत्या पडता पडता. ह्या ज्या ताई आहेत त्या आउट झालेल्या आहेत. हा, इकडे इकडे सरकू शकता तुम्ही मोकळा. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, मळ्यात, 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 नाही आतलं, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. सगळ्यांनी ठरवलेलंच आहे का जिंकायचंय? 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात,
फास्ट फास्ट घ्या.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात. सगळ्यांना घरी जायचंय, आरा कोणीतरी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
मॅडम, दम लागला ना.
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात असं.
हा, तळ्यात.
इतकं फास्ट नाही, सेकंदात घ्याल ना.
हा, तुम्हाला उड्या मारता येत्या म्हणून फास्ट. हा, स्टार्ट स्टार्ट स्टार्ट.
एक सेकंदाच्या अगोदर नाही म्हणायचं. एक सेकंद.
मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आउट. इकडे इकडे सरका. 1 2 3 स्टार्ट. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. बसा खाली. हा, इकडे इकडे सरका, इकडे. लय दम लागलेला आहे ताईंना. बीपी वगैरे नाही ना तुम्हाला? हा, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
मला घेऊन पडता खाली.
मला पुढे पुढे मारायला लागू राहिले ना.
1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
मॅडम तुम्ही अशी इतक्या गडबड म्हणजे उड्या मारत बी आता. आता तुम्ही
त्याच्यामुळे
असं असं होऊ राहिलं ना.
रिपीट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेल्या. ते मागच होत्या. आते का पूर्ण पाय आत पाहिजे आता याच्यानंतर. तळ्यात गेल्या. बसा खाली. गेल्या. तळ्यात म्हणलं मी, तुम्ही मागं गेल्या. आउट. बसून घ्या. तिघी जणी परत.
काय मॅडम
मॅडम जिंकसाल तुम्ही. हा 1. हे तळ्यात आहे तुम्ही आता. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात.
आता यालाच उलटी झाली माझी.
ही चटई चटई मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. परत घेते मी चटई थोडी वेळ. हा 1. बघून पाय टाका.
या बा.
तुम्ही चटई घेऊन कोण तळ्यात चालल्या?
तुम्ही माझी हे करा ना. या सर तुम्ही हे नाही ओढू नका मध्ये.
हा उडी. हा बरोबर पाय टाका.
मी तळ्यात होते पण नाही ना, चटई हो रही ना.
या तळ्यात या सगळेजण. स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. आणि आता एक ट्विस्ट घेऊयात. आता मी जर मळ्यात म्हणलं तर तुम्हाला समोर जायचंय, तळ्यात म्हणलं तर मागं जायचंय. आता उलट. हा
काय काय काय
आता उलट. आउटच नाही व्हायला या. आता मळ्यात म्हणलं तर समोर, तळ्यात म्हणलं तर माग.
मग आता मागवायचं पुढं.
आता मळ्यात आहे तुम्ही.
ते मळ्यात, ते तळ्यात.
हा ठीक आहे. 1 2 3. तळ्यात मळ्यात.
तळ्यात, मळ्यात. काय खेळायला तुम्ही? बरोबर आहे का?
होतच नाही मॅडम आता. तिघीला पण झालं पाहिजे मॅडम, तिघीला पण.
मळ्यात. हा, स्टार्ट. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात. जा बसा खाली. गेल्या. तर दोघी जणींमध्ये आहे स्पर्धा. इकडे सारखं
मॅडम वर होतो, वर होतो.
बरं, इकडे या मग, इकडे या, इथे या, इथे. मळ्यात म्हणजे समोर, तळ्यात म्हणजे माग. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आउट. वा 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 वा. मेहनत का फल मिळता.
सर, चांगला फोटो निघला पाहिजे उद्या पेपरला धोपटे सर ना.
या इकडे, इकडे. खूप मेहनत करून त्यांनी बक्षीस मिळवलेलं आहे. घाम येऊस तर.
हो ना मॅडम,
काय इथे या, इथे या. फोटो मध्ये बघा, आनंद झाला मॅडम चेहऱ्यावर.
खूप आनंद झाला फार. पण आता 2 तास दुकान बंद राहिलेली सर.
तिकडे बघ.